ओवेसी बांधवांविरोधात केलेलं वक्तव्य माजी खासदार नवनीत राणा यांना भोवण्याची शक्यता आहे. माजी खासदार नवनीत राणा यांना हैदराबाद कोर्टानं नोटीस बजावलेली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला हैदराबाद न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आलेत. पंधरा मिनिट नहीं पंधरा सेकंद काफी है या वक्तव्याप्रकरणी ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. ओवेसी बांधवांच्या विरोधामध्ये केलेल्या वक्तव्यावरनं माजी खासदार नवनीत राणा यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्या सोबत आहेत. छगन, नवनीत राणा यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत, नेमकं काय वक्तव्य होतं आणि या नोटिसीमधनं आता काय म्हटलं गेलंय?
सातत्यानं जर बघितलं तर निवडणुकीच्या काळांमध्ये ओवेसींनी एक वक्तव्य केलेलं होतं आणि त्यावरती टीका करण्यासाठी नवनीत राणा यांनी एका सभेमधनं एक वक्तव्य केलं की ज्यामध्ये म्हटलं होतं त्यांनी की पंधरा मिनिट नाही फक्त आम्हाला पंधरा सेकंद द्या, असं एक नवनीत राणांचं जे वक्तव्य होतं त्या वक्तव्याला धरूनच ओवेसींनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि हैदराबाद कोर्टाची आता त्याच्यावरनं नोटीस आलेली आहे आणि ज्यामध्ये नवनीत राणाला न्यायालयामध्ये हजर राहण्याची नोटीस जी आहे ती देण्यात आलेली आहे. नेमकं या चौकशीसाठी नवनीत राणा न्यायालयात हजर राहणार का आणि नवनीत राणा त्यांची काय बाजू मांडणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. गुरु.
अगदी धन्यवाद छगन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.